हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बटाट्याची रस्सा भाजी बनवणार आहे. झणझणीत असं बटाट्याचं कालवण बनवणार आहे. तर इथे मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये 2 पळी तेल टाकूयात. तेल छान असं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकूयात. मोहरी छान अशी फुलली की त्याच्यामध्ये आपण जिरं टाकूयात. जिरं मोहरी छान अशी तडतडले की त्याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा टाकूयात. छान असा कांदा आपण भाजून घेऊयात. कांदा इथे भाजत आहे तोपर्यंत आपण एक वाटण बनवून घेणार आहे. इथे मी आलं घेतलंय, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर ह्याचं एक ना मिक्सरला आहे ना छान असं वाटण करून घेणार आहे. पाणी अजिबात टाकायचं नाही, छान असं वाटून घेऊयात. होऊ शकता कांदाही आपला छान असं गुलाबी होईपर्यंत भाजून घेऊयात. आता हे जे वाटण करून घेतलेलं आहे बघू शकता, असं पाणी अजिबात टाकलेलं नाही, ते वाटण टाकून घेऊयात. व्यवस्थित असं मिक्स करूयात. गॅस मीडियम करायचा आणि छान असं हे आपलं वाटण आहे ना भाजून घेणार आहे. तर त्याच्यामध्ये ना एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकूयात आणि टोमॅटो आहे ना मऊ होईपर्यंत छान असा भाजून घ्यायचा. टोमॅटो छान मऊ होईपर्यंत भाजून घेऊयात. तर त्याच्यामध्ये मी मसाले टाकणार आहेत, अगदी मोजके मसाले आहेत, आपले घरगुती असतात ते. हळद टाकते, मिरची पावडर, गरम मसाला, चटणी आणि धना पावडर टाकलेली आहे. छान असं हे मसाले आपण 1-2 मिनिट परतून घेऊयात. इथे मी बटाट्याची साल काढून आहे ना बटाटा छान असा धुवून स्वच्छ असे मोठे मोठे फोडे करून घेतलेले आहेत. आता तो बटाटा टाकून घेऊयात आणि बटाटाही छान असा एकजीव करून घेऊयात मसाल्यामध्ये.
व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. गॅस एकदम बारीक करूयात, मीडियम ठेवूयात गॅस. आणि आता त्याच्यावरती झाकण ठेवून घेऊयात. एक 5 मिनिटासाठी ना वाफ काढून घेऊयात. बघू शकता खूप सुंदर दिसत आहे. तुम्ही याची सुकी भाजीही बनवू शकता. मी नक्की व्हिडिओ सुकी भाजी बटाट्याचाही शेअर करेन. छान असं परतून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये गरजेनुसार पाणी टाकूयात. आपल्याला किती रस्सा भाजी हवी आहे ना त्या हिशोबाने पाणी टाकूयात. पाणी टाकलेलं आहे. आता चवीनुसार मीठ टाकूयात. व्यवस्थित हलवून घेऊयात आणि छान असं आपण आता भाजी आपली शिजवून घेणार आहे. बघा छान अशी उकळी आलेली आहे. उकळी आली की एक छोटी वाटी ना शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे तो टाकूयात. शेंगदाण्याच्या कुटामुळे ना भाजीला आपल्या असा दाटसरपणा येतो. व्यवस्थित मिक्स करूयात आणि छान शिजवून घेऊयात. बघू शकता तुम्ही भाजी आपली बटाट्याची शिजलेली आहे. पाहू शकता छान एकदम चमचमीत आणि झणझणीत बटाट्याची भाजी आपली तयार आहे. बटाटाही शिजलेला आहे, पाहू शकता छान असा. वरून कोथिंबीर टाकूयात. तर कसा वाटला व्हिडिओ तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि नक्की subscribe करा. तयार आहे आपली बटाट्याची झणझणीत आणि चमचमीत रस्सा भाजी. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.